चला.
फायनली भेटले हातात. <laughs> हॅलो मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज खूप आनंद आहे कारण की माझे फेसबुकचे पहिले पेमेंट आलेले आहेत. तर मी स्वप्नसहित पाहिले नव्हतं कारण की मी आज म्हणजे व्हिडिओ बनवून मी पैसे कमवून म्हणून. <laughs> तर मी हे सगळं आहे ना तुमच्या सगळ्यांमुळे झालं, कारण की तुम्ही जर एवढं प्रेम नसतं दिलं असतं तर हे ह्या मुद्द्यावर मी पोचले नसते. तर <laughs>
बोल ना.
खरंच खरंच तुमच्यामुळं हे सगळं झालेलं आहे, कारण की तुम्ही जर सपोर्ट मला नसता केला तर मी हे मुद्द्यावर पोचलेच नसते.
तर
तर मेन पॉईंट तर हे आहेत, कारण की ह्यांनीच मला आयडिया दिला होता. हो, आणि मला जास्त जमायचं पण नाही हे रील्स वगैरे, असं मला काही माहितीच नव्हतं. तर ह्यांनाच सगळं माहिती होतं, तर तेच आहे मेन <laughs> माझं रील हे बनवण्यासाठी.
तर पैसे मोजून दाखव फ्रेंड्सला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तर मित्रांनो, आपण इथं ना म्हणजे सगळे पैसे मोजून दाखवायला हे अलाउड नाही वाटतं ना, तर
हम्म. तर मित्रांनो, अ, आपले ख- सगळे पेमेंट किती आले तुम्हाला सांगू का? तर अंदाजे मी सांगू शकतोय, एक अ, वस्तू आपण परचेस करू शकतोय. तर गोद अ, गोदरेजचा डबल डोर फ्रीज आपण खरेदी करू शकतोय. तर तेवढे पेमेंट आलेले आहेत आपल्याला. तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही सपोर्ट केलं आहे म्हणून.
खरंच,
तर thank you so much खरंच.
कारण की आहे ना हे पैसे येणं पण तुमच्या सगळ्यांमुळे झालेलं आहे. तर खरंच मनापासून तुमच्या सगळ्यांचा खूप आभार. <laughs> चला, हे व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असाच प्रेम देत जावा तुम्ही.
आणि तर यूट्यूबवर पण चांगले आपला सपोर्ट करा. तर चला, बाय.
बाय.